नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, करुणा शर्मा यांनी वाल्मीक कराड यांच्यावर काय आरोप केलेत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, बीडमध्ये ओबीसी समाजाची महाएल्गार सभा झाली आहे. या सभेला मंत्री धनंजय मुंडे, छगन भुजबळ आणि यांच्यासह राज्यातील प्रमुख ओबीसी नेत्यांची उपस्थिती होती. या सभेवर प्रतिक्रिया देताना आता करुणा शर्मा यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. तसेच यावेळी बोलताना त्यांनी काही गंभीर आरोप देखील केले आहेत. या आरोपामुळे खळबळ देखील उडाली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात मी उभा राहिली होती, पण माझा अर्ज रद्द करण्यात आला. कोणती आणि कोणी किती पाण्यात आहे यावेळी कळत असलं तरी समाजाच्या लोकांना हे न्याय देऊ शकत नाहीत. हे स्वतःची राजकीय पोळी भाजतात आणि हे म्हणतात की आमच्या ताटातला घेऊ नका. मात्र तुम्ही मंत्री असताना लोकांचा ताट हिरवून घेतलं, तुम्ही शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत समाजाचे खिच्चीकरण होऊ देणार नाही. GR कळतो का असं धनंजय मुंडे म्हणतात, मात्र त्यांना कळतो का असा सवालही यावेळी करुणा शर्मा यांनी केलाय. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी काही गंभीर आरोप देखील केलेत. या आरोपामुळे खळबळ उडाली आहे. तुम्ही कसं काय न्याय देणार? माझी आई मनोरमा शर्मा माझ्या ड्रायव्हरचा मर्डर केला, माझ्या बहिणीवर बलात्कार केला. स्वतःच्या बायकोला न्याय देऊ शकणार नाही तो समाजाला काय न्याय देणार? तुम्ही आधी साखर कारखान्याच्या जमिनी द्या. माझ्या आईने यांच्या दबावात आत्महत्या केली. माझ्या बहिणीने सांगितले तर मला कळलं असा दावाही यावेळी करुणा शर्मा यांनी केले. दरम्यान 4 ते 5 दिवसाआधी जरांगे पाटील यांची मी भेट घेतली असंही त्यांनी सांगितलं. त्यांनी घरगुती मॅटरमध्ये पडत नाही असं सांगितलं आणि असंही करुणा शर्मा यांनी म्हटलंय. यांची भाषा दिशाभूल करणारे आहे. त्यांच्या सभा झाल्यानंतर मी बोलत आहे. मी जनतेला प्रश्न विचारते, मला वाल्मीक कराडने जिल्हाधिकारी कार्यालयातच मारले हे सर्वांना माहिती आहे. माझ्यावर वेगवेगळ्या केसेस झाले. माझी बहीण काय न्याय मागणार आहे? ती इंदोरला निघून गेली. तिला पाठिंबा मिळाला असता तर ती बोलली असती. निवडणूक आली तर या लोकांना समाज दिसतो असाही आरोप यावेळी करुणा शर्मा यांनी केला. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा.